नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठा ग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाहीव बाजारभाव तत्प्रथ मी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा नॉलची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजारभाव बघाय मिळतील चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे शेक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शेक्य मित्रांनो आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे चाळीस सरासरी दर आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर कमीत कमी दर आहे सात हजार सातशे साठ पावसात भिजलेल्या कापसाला सात हजार ते सात हजार पाचशे रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद